सांगली व मिरज शहरात नकली सिगारेट विक्री व साठवणूक करणारे 2 इसमांवर कारवाई, 1,60,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांना ITC कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी यशवंत गोसावी व श्रीकांत साखरे यांना माहिती मिळाली की सांगली शहरातील गणपतीपेठ येथील श्री गजानन स्टोअर्स या होलसेल दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचे सिगारेट पाकिटमध्ये फेरफार करून नकली मालाची विक्री साठवणूक केलेली आहे. सांगली शहरातील गणपतीपेठ येथील श्री गजानन स्टोअर्स येथे जाऊन सदर दुकानात असलेले इसमास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नाव गाव विचारतात आणि त्याचे नाव बिरमा करमचंद गिडवानी, वय वर्ष 50 वर्ष, क्रांती हॉस्पिटल मागे सांगली असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि संबंधित कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णाचा मुद्देमाल मिळून आला. ITC कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगारेटची पाकिटे ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून अन्य प्रकारे नकली बनवण्यात आल्याचे निदर्शनात आल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांना ITC कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी अमोल बहुलेकर यांना माहिती मिळाली की मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स यांच्या दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचे नकली सिगारेटची विक्री करीत आहेत. नमूद पथकाने मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स येथे जाऊन सदर दुकानात असले इसमास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी मिळाले बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नावगाव विचारतात आणि त्याचे नाव मुजाहिद मेहबूब चौधरी, वय वर्ष 38, राहणार पटेल एम्पायर, रेवणी गल्ली, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि ITC कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णाचा मुद्देमाल मिळून आला. ITC कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगारेटचे पाकिट हे कंपनीचे मूळ उत्पादन नसून सदर पाकिटेवरील युनिक ID एकच असून तो फेक असल्याने गोल्ड फ्लेक हनी ड्यू हे सिगारेट नकली असल्याचे निदर्शनात आल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपीस मिरज शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.